अतिक्रमण विभाग, दिनांक 15 जून 2025. नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं आज द्वारका ते मुंबई नाका परिसरातील मुख्य रस्त्याला व सर्व्हिस रोडवरील अडथळा निर्माण ठरणाऱ्या अतिक्रमित आस्थापनांवर पोलीस विभाग आणि नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं संयुक्त कारवाई करण्यात आली. या कारवाईमध्ये 88 आस्थापनांवर अतिक्रमित असलेले रोड शेड, ओटे, टपऱ्या काढण्यात आले. तसेच रहदारीस अडथळा ठरणाऱ्या वस्तू जप्त करून रस्ता वाहतुकीस मोकळा करून दिला. या कारवाईमध्ये नाशिक महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री, पोलीस उपआयुक्त चंद्रकांत खांडवी, मनपा अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे यांच्या मार्गदर्शनाखाली अतिक्रमण उपायुक्त सुवर्णा दखणे यांच्यासह सर्व विभागाचे विभागीय अधिकारी राजाराम जाधव, चंदन घुगे, जयश्री बैरागी, मदन हरिश्चंद्र यांच्यासह नगररचना विभाग, बांधकाम विभाग तसेच वाहतूक शाखेचे कार्यकारी अभियंता व अतिक्रमण विभागाचे सहा विभागांचे सर्व कर्मचारी यांनी दोन JCB, चार ट्रक याद्वारे अतिक्रमण मोहीम राबवली. ही मोहीम सकाळी 10 वाजल्यापासून सायंकाळी 6 वाजेपर्यंत राबवली. भविष्यात या भागात कुठलेही अतिक्रमण होऊ नये यासाठी नागरिकांनी दक्षता घेण्याचे आवाहन अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे यांनी केले असून अतिक्रमण झालेले आढळल्यास कडक कारवाई करण्यात येईल असे सांगण्यात आले आहे.
नाशिक महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात GBS ला घाबरू नका, पण.